करता हे बप्पा विघ्न हर्ता, सहस्र भक्त जन का तू एक करता धरता, द्वेष मुक्त मन हो तू जिसमें वास करता, इसीलिए तो सबसे पहले बोले बप्पा मोरया रे. तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा. डर भी उससे डरा रे, उसकी रखवाली रे, करता साया तेरा.
राम राम साऱ्याने. आज आम्ही गणपती घ्यायला बदलापूरला चाललेलो आहे. गणपती बाप्पाची मूर्ती उद्या गणपती बसणार आहेत. तर आमचा होस्ट घोष जय सराई, यूट्यूब चॅनलचे मालक, मालक मालक संघटना. तर मित्रांनो, आम्ही कर्जत मुरबाड रोड या हायवेला अटक झालोय. तर
आणि आज आम्ही जात आहोत सुंदर अशा रस्त्याला. मस्त आज पाऊस उघडलेला आहे. बाप्पाचं आगमन आहे आज, म्हणजे आणणार आहेत, उद्या स्थापना आहे बाप्पाची. तर आज आम्ही चाललोय आणायला. तर सुंदर असा ऊन पडलेला आहे बाहेर आणि सुंदर असं मस्त वातावरण तुम्ही बघू शकता बाहेर. तिकडे सुंदर निळे निळे ढग आले.
इथं नुसता वळणा वळणाचा रस्ता आहे, तर गाडी हळूच चालवावी द्यायचं असं म्हणणं आहे.
आणि
तुम्हाला एक सत्य मी नेहमी सांगतो, 2 दिवस झाले मी गावाला गेलोय, पण कधी पण स्वतःचा चार्जर आणा, दुसऱ्याचा चार्जर तुम्हाला सपोर्ट करत नाही. त्यामुळे 2 दिवस माझा फोन बंद आणि मी वाऱ्यावर आल्यासारखं मला वाटतंय आणि वाऱ्यावरच आहे बहुतेक.
वाऱ्यावर आहे.
हा वारा आहे काही इथूनचा, या ना गावाचं नावच आहे वारा.
त्यामुळे नेहमी कधी पण कुठं पण एक वेळेस कपडे नाही घातले तरी चालेल, पण चार्जर गळ्यात टाकून आणा.
तर आता आम्ही कुठं पोहोचलो?
कळंबला.
कळंबला पोहोचलोय. कळंब बाजार होऊ शकता. जसा आमचा कशेळ्या बाजार तसा कळंब बाजार. बघू शकता इकडं पादिरवाडी जसं आमचं नाव आहे ते, पण या गावाशी आमचा काही संबंध नाहीये.
एकदम सही समजे सही.
मुळगावमध्ये घुसलेलो आहे. मुळगावचा वडापाव बऱ्याच ठिकाणी फेमस येतो. लोक लय लांबून लांबून येतात,
खूप जुना आहे, खूप फेमस आहे, लांबून आहे. म्हणजे त्यांनी एवढे पैसे कमवलेत, एवढे एवढे का तो आम्हाला विकत गेल.
पण तरी पण वडापावच देतात. बघू शकता.
नाही, आम्ही लेट झालंय म्हणून पार्सलच घेतो. आमचं आता मयूर जायला या पाकिट नाही, गरिबी आली.
अरे बाबा,
ते 4-5 बघू शकतो पार्सल बघू शकता किती खुश.
तर आमचं लगेच आमचं मयूरची वडापाव लेके आया. अरे भाई, अरे भाई, आता शर्ट मारला असता.
अरे
भाई,
या लोकांना ना ट्रेनची सवय चालते धरायची.
रोज ठाणेवाले हे बघा ड्रायव्हर.
आम्ही आता बदलापूर बघू शकता तुम्ही.
जोरात बोल.
बदलापूरच्या जर असा बाहेर आहे आम्ही, बघू शकता तुम्ही. तो बघा बदलापूर नुसता भरलेला आहे. आम्ही ब्रिजवर पोहोचलोय, पण आम्ही पोहोचल्या पोहोचल्या पाऊस चालू झालेला आहे. निस्ता नाही, नदी नदी निस्ती नदी आहे, निस्ती नदी आहे.
उन्हास नदी बोलते इसको. जर या नदीने आपला रूप धारण केला का बदलापूर खपला.
तर मंडळी, आम्ही सकाळी एवढ्या लांबून प्रवास करून आलो. खास आमच्या दादूचा लॉगिंग होता या इथं बघा तो.
आणि त्याच्यात पण लाईट गेली
आणि त्याच्यात पण नेटवर्क गेला, लाईट गेले, वायफायचा सर्व्हर डाऊन आहे.
गेली.
हे बघा राउटर काय पेटतच नाही.
इतके इतके कष्ट आयुष्य.
इतके कष्ट करून आला नाही. हे बघा इथं मोबाईलच्या हॉटस्पॉटवर काम करायला लागतंय.
हेच जर करायचं असतं तर मग गावाला काय वाईट होत.
हो ना रे यार. चला आता आमचे दादू येतील संध्याकाळी.
पण
आम्ही बाप्पा घेऊन चाललोत गावाला.
शूटिंग मध्ये नसेल, बाजूला कोपऱ्यात फोटो येईल.
नसेल हो. चला चला. हा चावी घेतो.
चावी घ्या शेवटी.
ती चावी घेतली आता मी. चला ड्रायव्हिंग करतो. काल रिमोट वरली गाडी शिकलो आहे, आज डायरेक्ट ट्राय.
आज डायरेक्ट ट्राय. मैं प्रैक्टिस करके आया, मेरा भाई की गाड़ी चला रहा.
तर या आमच्या मामाच्या गावी इथं येतो बदलापूरला हो का या इथं.
बघू शकता माझ्याकडे
आणि हे बघा आमचे लॉ वाले मामूस शिकत आहे.
कोण चावी घेऊन या,
हे बघा तीन चेंगू मेंगू ने पेंगू.
चावी द्या.
तर आता आम्ही आलोय आमच्या बाप्पाला घ्यायला. इथं पोचलोय आम्ही जस्ट बदलापूरला. आता आमचा बाप्पा बघतोय आम्ही.
कुठे ठेवलाय? इकडे ठेवलाय.
जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना.
पूर्ण का असा ठेवून
मोरया.
अरे गणपती बाप्पा
मोरया. मोरया. गणपती बाप्पा
मोरया.
मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू.
मित्रांनो, आम्ही वडापावसाठी ब्रेक घेतलेला आहे. सकाळपासून भुकेला माणूस येतो, उपवास घेतलाय बाप्पांनी.
उद्याचा पण असेल उपवास.
उद्याचा पण जाणार आहे तो, कारण आता नाईटला जाणार आहे तो.
इकडे वडापाव बराच बारा. गणपती बाप्पा
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. उंदीर मामा के, लालबागच्या राजाचा. अरे एक, दोन, तीन, चार. ये हमारे मामा इधर काम कर रहे हैं. को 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 को.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी माथा.
कप गावकेची साताय वाटच आल्या र.
आमचं वाघराचा योग एक्स्ट्रा.
अरे वाट, अरे कपात द्यायचा आहे ना.
ए कपात द्यायचा आहे.
जास्त जाईल.
थांब, असा माफ करून
याच्यात दे.
कप दे.
बरोबर.
कटोकट हा का कटोकट.
हा.
बरोबर आहे.
वरती पट्टी द्याव का?
ए जास्त योक योकच कप जातो का काय?
पुरायचा म्हणून.
राम राम सारेनू. तर आज आमच्या मखर सजावटीचा दिवस होता आणि सगळे मखर आम्ही सजवले. या इकडं सजवले, पूर्ण झाले. बाकीचे झोपल्यात, त्या पण दाखवतो तुम्हाला. तरी आमची निजल्यात, त्या अर्धे मोबाईलवर आहेत, अर्धे झोपल्यात.
Good night.
Good night.
शुभरात्री.
शुभरात्री. डिंग.
उद्या.
तर आता झोपतो, उद्या भेटू सकाळी लवकरात लवकर उठून सगळी तयारी करायची. Good night. ए उठो साबजी, उठो. तर मंडळी, आजचा आहे आमच्या बाप्पाचा पहिला दिवस. तर मस्त अशी सुंदर अशी पहाट आणि बाप्पाचे आज आगमन मस्त आणि स्थापना खूपच भारी वाटतंय. तर आणि आता आमच्या महिला मंडळाची खूपच लगबग चालू असेल त्या घरी, तुम्हाला दाखवतो मी. डेंजर. मावडे पावडे उठलेले आहे. मम्मी आतमध्ये. चल मम्मा कर, चलो उठो. आम्हाला कशाला हार भेटला नव्हता, तर आम्ही डायरेक्ट डायरेक्ट कडावला आलो. इथं इथं भेटलाय आम्हाला, थोडा चांगलाच आहे. तर आता घेऊन परत चाललोय आम्ही हार.
गणपती बाप्पा मोरया. हा पाचवा जा.
मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
नगरीचा तू महाद्वार या नगरीचा तू दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सर्वांगी सुंदर उजेंदुराची घंटी सखे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुजुती नुपुरे चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर बरबर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, राजा माता वाटपाहे सजना, संकटी रामाजी अवचित हळहळ उठले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव.
वाचाल.
मोरया.
एव्हरीबडी, एव्हरीबडी.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती लालबागच्या राजाचा
मोरया. जय असो.
उंदीर मामा की जय.
तर मंडळी, आमच्या पहिल्या दिवसाची संध्याकाळची आरतीला सुरुवात होईल काही क्षणात आणि आमची सर्व मंडळी जमलेली आहे आरतीसाठी. हे बघा, हे आमचा शिंगम. बाजू बाजू.
सुंदर मस्तकी. जय देव जय.
जगात.